बजरंग दल गोरक्षच्या वतीने बस स्टँड परिसरात रास्ता रोको आंदोलन. सर्रास गोहत्या होत असल्यानं केलं आंदोलन. आज दिनांक 9 जून रोजी सोमवारी दुपारी 2 वाजेच्या दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार शहरातील राजाबाग शेरसवार कब्रस्तानसमोर कुर्बानीचं वेस्टेज टाकण्यासाठी महानगरपालिकेच्या वतीने मोठा खड्डा खोदण्यात आला. या खड्ड्यात गोवंशाचे मुंडके, वेस्टेज मांस आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. या घटनेनंतर पोलिसांनी घटनास्थळावर धाव घेत खड्ड्याची पाहणी केली. तसेच मांसाच्या तुकड्याचे नमुने घेऊन लॅबमध्ये तपासणीसाठी पाठवले. दरम्यान या घटनेनंतर जालन्यात बजरंग दल आणि गोरक्षकच्या वतीने बस स्टँड परिसरात मुख्य रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. या आंदोलनामुळे वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात झाली होती. त्यामुळे वाहन चालकांना नाहक त्रास सहन करावा लागलेला आहे. गोवंश बंदी कायदा हा फक्त कागदावरच न राहता त्याची अंमलबजावणी करावी अशी मागणी बजरंग दल आणि गोरक्षकांनी केली आहे. दरम्यान गोहत्या प्रकरणी कठोर कारवाईची मागणी बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी यावेळी केली आहे.